हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी जेवणात काय बनवणार आहे आणि दिल्लीवरून त्यांनी काय काय आणलेलं आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, त्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, ती म्हणजे की मला खूप जण विचारतात तुझे हजबंड काय करतात, असं तसं तसं. पण कसं आहे, जास्त पर्सनल इन्फॉर्मेशन मी लाईव्हमध्ये सांगू शकत नाही आणि सोशल मीडिया आहे, आमची पण पर्सनल लाईफ आहे. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही पण जास्त असं पर्सनल विचारू नका आणि ज्याची त्याची पर्सनल लाईफ असते. आणि कसं आहे माहिती आहे का, माझे जे हजबंड आहेत ना त्यांना जास्त ब्लॉग व्हिडिओ लाईव्हमध्ये यायला आवडत नाही. एखादे असतात की त्यांना नाही आवडत सोशल मीडिया जास्त. आणि मला आवड आहे मग व्हिडिओ वगैरे काढायची, लाईव्ह वगैरे घ्यायची. म्हणजे कसं असतं, एखाद्याला सवय असते कॅमेरा फेस करायची, एखाद्याला नसते. आता मागे पण ते कोणा लाईव्हमध्ये आले होते, पण ते एवढे फ्री नाही बोलत जेवढे मी फ्री बोलते कॅमेरामध्ये, कारण की मला सवय झालेली आहे. जे काही जे व्हिडिओ आहेत ते सगळे मीच काढत असते आणि एडिटिंग वगैरे पण मीच करत असते. तर मला सवय झालेली आहे ह्या सगळ्या गोष्टींची. पण एखादा व्यक्ती आता कसं आहे माहिती आहे का, म्हणजे हजबंड जे असतात त्यांना कामं असतात, सॅटर्डे संडे तर त्यांना आराम करायला भेटतो. आणि तुम्हाला सांगू, मला मीच ॲडजस्ट करत असते, त्याच्या सगळ्या गोष्टी मीच सगळ्या हँडल करत असते. पण कसं आहे माहिती आहे का, सोशल मीडिया आहे, आमच्या लाईफमध्ये काय चालू आहे आम्ही ते डिटेलमध्ये सांगू शकत नाही तुम्हाला. म्हणून कसं आहे माहिती आहे का, त्यांचा मला फुल सपोर्ट आहे. कोणाकोणाला असं वाटतं हिच्या नवऱ्याला काही माहिती नसेल, नाही, त्यांना सगळ्या काही गोष्टी माहिती आहेत. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, कोणतीही स्त्री तिच्या नवऱ्याला ज्या गोष्टी माहिती नसेल असं ती लपवू तर शकत नाही. सोशल मीडियावर काय गोष्टी लपवणार आहे? व्हिडिओ तर सोशल मीडियावर सगळे लोकच बघत असतात, तर ऑब्व्हियसली नवरा पण व्हिडिओ बघतच असणार आहे. त्याच्यात लपवण्यासारखं काही नाही, सगळं माझ्या नवऱ्याला माहिती आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते त्यांनी दिल्लीवरून काय मिठाई आणलेली आहे. दिल्लीची फेमस मिठाई आहे, तुम्हाला दाखवते. आणि कोणी कोणी खाल्लेली आहे ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. चला मग मी दाखवते त्यांनी दिल्लीवरून काय काय आणलेलं आहे. दिल्लीची फेमस मिठाई आहे ना, तुम्ही कधी खाल्लेली आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे आहे ना मलाई म्हणतात ना बघा, आता मलाई बर्फी, मलाई केक, तर तशी आहे ही मलाई बर्फी आहे. माझे हात मी आत्ता धुवून आलेली आहे, पोहे बनवत आहे ना. हे बघा मलाई आहे, पूर्ण मलाई बर्फी आहे ही. आणि ही दाखवते याच्यात काय आहे. तर या हे हे कोणी खाल्लेले आहे का? हे आहे ना, हे बघा असं एकदम साखरेच्या पाकाचं आहे हे एक आणि हे एक. दिल्लीचं खूप फेमस आहे. तर ह्या ह्या स्वीट कोणी कोणी खाल्लेल्या आहेत नक्की कमेंट करून सांगा. आणि नाव काय आहे, हरीश तिथलं असेल दिल्लीचं. तर ते आहेत ना ऑडिटला जात असतात ना, तर अशा छान छान गोष्टी मस्त घेऊन येत असतात.
बघितलं का? हे कोणी खाल्लेलं आहे मला नक्की कमेंट करून सांगा. हे तर कॉमन आहे. ही मलाई बर्फी आहे जी म्हणजे मलाई केक याचाच बनतो बरं का मित्रांनो. तर मलाई बर्फी आहे, पण हे कोणी खाल्लेलं आहे का नक्की कमेंट करून सांगा. इथं मी मस्त गरमागरम पोहे बनवले आहेत आणि खूप जण मला हसतात, ताई तुम्ही रात्री पोहे खातात पोहे खातात. हे बघा मित्रांनो, आमची पर्सनल लाईफ आहे. आम्ही पोहे खाओ का रात्री इडली खाओ, समोसे खाओ, काहीही खाओ, आमची पर्सनल लाईफ आहे. आम्हाला आवडतात पोहे. तर इथं मी मस्त गरमागरम पोहे बनवले आहेत रात्री. आणि बघा अंधारा आहे एकदम बाहेर. रात्रीचे दहा वाजले नाही, रात्रीचे दहा नाही, साडेआठ वाजलेले आहेत आणि आम्ही रात्री पोहे खातो, नो प्रॉब्लेम. त्याच्यात काय आहे, खायची वस्तू आहे तर खातात. असं थोडी आहे की पोहे नाश्त्यालाच खातात म्हणून. लय लोक आम्हाला हसतात. हसा मित्रांनो, तुमचं हसायचं काम आहे, आमचं खायचं काम आहे. आम्हाला पोहे आवडतात म्हणून आम्ही रात्री एनी टाईम केव्हाही पोहे खातो. तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर काय नाही, काय नाही बोलू शकत मी. काय प्रॉब्लेम असेल त्या लोकांना आपण काय बोलणार आहे का नाही मित्रांनो. इथं मस्त गरमागरम पोहे रेडी झालेले आहेत. आज मी बटाटे पण टाकलेले आहेत. एक वेळा मी बोलले होते की रात्री मला खूप जण विचारतात लाईव्ह ताई तू काय जेवण केलं, काय जेवण केलं, काय जेवण केलं. तर मी सांगितलं होतं की मी पोहे बनवले. लोक एवढे हसतात, रात्री कोणी पोहे खातात का, उपमा खातात का. तर मित्रांनो तुम्हाला सांगू का, आम्ही रात्री पोहे खातो, उपमा खातो, खायची वस्तू आहे, त्याच्यात काही नवं नाही आहे ना. खाल्लं तर काय प्रॉब्लेम आहे. आम्हाला आवडतात पोहे, एनी टाईम आम्ही कधी कधी पण खाऊ शकतो. पोह्यांना काय वेळच नसतो का? असं कोणत्या डिक्शनरीमध्ये लिहिलेलं आहे का की पोहे रात्री खायचे नसतात? मला तुम्ही दाखवून द्या की असं कुठे लिहिलेलं आहे का रात्री पोहे नसतात खायचे, तर आम्ही नाही खाणार. चला सांगा मला, असं कुठे लिहिलेलं आहे का रात्री उपमा नाही खायचा? खाऊ शकतो, एनी टाईम केव्हाही खाऊ शकतो. अशा कोणत्या डिक्शनरीमध्ये लिहिलेलं नाही की पोहे सकाळीच खातात, तो नाश्ताचा नाश्ता असतो म्हणून सकाळीच खायचे असतात. तसं काही नसतं, वेळ असतो पण तसं काही नाही. आम्ही एनी टाईम कधी पण खातो. बाय. जळणाऱ्यांना कसे जळतात यार, आम्ही पोहे खाल्ले तरी पण जळतात. अरे असे कसे जळतात तुम्ही? आम्ही पोहे खाल्ले ना, तुमच्या पोटात काही दुखतं का? हां, आमच्या पोह्यांवर पण हसतात होय तुम्ही, काय खरं नाही तुमचं. आणि आज एक कमेंट आम्हाला अशी आली होती की तू गावठी आहे म्हणून. हे बघा मित्रांनो, गावाकडचे लोक जेवढे स्मार्ट असतात ना तेवढे सिटीतले नसतात. म्हणून मला गावठी म्हटलं ना तर लई भारी वाटेल, कारण की मी गावाकडची आहे असं मला म्हटलेत ना, गावाकडचे लोक लई स्मार्ट असतात. काय सिटीच्या लोकांना काही एवढं नॉलेज नसतं वय. आम्ही गावाकडचे आहेत, आम्ही लई स्मार्ट लोक. म्हणा गावठी म्हणा काहीही म्हणा, काही फरक पडत नाही. गावठी म्हटल्याने गावठी होणार आहे का मी? नाही ना. तर ठीक आहे, ज्याचे जसे विचार त्याला दुनिया तशीच दिसते. जो मला गावठी म्हटला ना तो स्वतःच गावठी असेल. हां, तर या मित्रांनो पोहे खायला. आणि पोह्यांवर तर आज लई मोठी कमेंट होऊन गेली, पण ठीक आहे. हम्म, खूप भारी झाले पोहे.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. आणि हो, असेच काही नवीन ब्लॉग आणि नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. तुम्ही पण एन्जॉय करा मस्त. गुड नाईट सगळ्यांना. हा मी रात्री शूट करत आहे म्हणून मी सगळ्यांना गुड नाईट बोलले. आणि आपले मोठे ब्लॉग आहेत त्यांना पण सपोर्ट करा, प्रेम. तर या मित्रांनो सगळेजण मस्त गरमागरम पोहे खायला. तर कसं आहे माहिती आहे का, मी पोहे केव्हा बनवते, जेव्हा जास्त भूक नसेल. कसं आहे माहिती आहे का, ते आत्ता दिल्लीवरून आले होते, काही खाल्लं असेल त्यांनी, एरोप्लेनमध्ये काही ना काही भेटत असतं ना, थोडंफार त्यांनी काही खाल्लं असेल, त्यांना काही भूक नव्हती आणि मला पण जास्त काही भूक नव्हती. मी ना पराठे खाल्ले होते सकाळी, काय माहिती पराठे खाल्लेत का मला भूकच लागत नाही, तर म्हणून मग मी साधे सिंपल पोहे खाल्लेत ना, तर जास्त म्हणजे कसं आहे थोडेसे डिशभरच खाल्ले का पोट भरून जातं. तर चला ठीक आहे, कमेंट करणारवाले कमेंट करत राहतील आणि आपण एन्जॉय करत राहायचं. आपली लाईफ आहे, आपल्याला जसं जगायचं तसं जगायचं, लोकांकडे काय लक्ष द्यायचं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नुसते ब्लॉग बघू नका, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये असेच नवीन व्हिडिओ आणि नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईल. Bye bye, see you tomorrow आणि गुड नाईट. आता नाईट आहे, रात्री व्हिडिओ मी काढलेला आहे. बाय, गुड नाईट, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय मित्रांनो.